पोलीस स्टेशन नागभीड हद्दीत येणाऱ्या मोहाडी मोकासा येथील महाराष्ट्र ग्रामीण बँक लुटण्याचा प्रकार आज सोमवारी सकाळी 9:30 वाजता उघडकीस आला आहे. मोहाडी येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे व्यवस्थापक शेख मोहसिन शेख, करिक्षा धकातेसह व्यवस्थापक सुशांत जवंजाळ, रोखपाल आणि शिपाई प्रभात शेंद्रे कार्यरत आहेत. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या सहव्यवस्थापक धकाते यांनी शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजता बँक बंद केली आणि आज सकाळी 9:30 वाजता बँक उघडली असता बँकेतील स्थिती पाहून रोख रक्कम आणि सोने चोरीला गेल्याचे उघडकीस आले. याची व्यवस्थापक यांनी खात्री करून पोलीस स्टेशन नागभीड येथे जाऊन तक्रार दाखल केली. नागभीड पोलिसांनी तक्रारीची दखल घेऊन पंचनामा करीत शोधमोहीम सुरू केली आहे. बँकेतील 170 ग्रॅम वजन असलेले सोने आणि 3,66,000 रुपये दरोडा टाकून चोरून नेल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे यांच्या नियंत्रणाखाली सहपोलीस निरीक्षक किशोर वैरागडे पुढील तपास करीत आहेत.